Welcome to Siswa kitchen. आणि आज आपण बनवणार आहोत फाटलेल्या दुधापासून पनीर. तर मस्त असं सॉफ्ट पनीर आज आपण बनवणार आहोत, अगदी मार्केटसारखेच. आणि त्याच पनीरपासून मस्त असा टेस्टी आपण टिफिनसाठी राईस बनवणार आहोत. तर इथे 2.5 ते 3 लिटर दूध असेल. 2-3 दिवसापासून दूध जास्त वापरण्यात आलं नाही, तर म्हटलं चला पनीर बनवूयात. तर इथे मी दूध तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर दूध जेव्हा जसं जसं उकळत होतं तर तेव्हा दूध फाटलं व्हिनेगर घालण्याच्या अगोदरच, तरीही मी थोडंसं व्हिनेगर घातलेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे दूध पूर्णपणे फाटेल आणि आपलं पनीर वेगळं होईल. नेहमी मी पनीर बनवते पण व्हिनेगर घालून दूध फाडते, पण यावेळेस दूध अगोदरच फाटलेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी. तर आता गाळणीने आपण गाळून घेऊयात. आज 2-3 दिवसापूर्वीचं दूध असल्यामुळं आपोआप फाटलेलं आहे, पण जर एरवी आपल्याला प्लेन दूध जर आपलं फाडायचं असेल तर त्यामध्ये आपण व्हिनेगरऐवजी लिंबाचा रसही वापरू शकतो. 1 लिटरसाठी आपण 2 ते 3 चमचे रस घालायचा आहे. आणि एकदा दूध फाटलं की बाकीची सर्व प्रोसेस सेमच आहे. गाळणी आपण दुसऱ्या पातेल्यावरती घेतलेली आहे. आपण पनीर बनवताना दूध फाडण्यासाठी लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वापरतो, तर त्याचा वास येतो, तर त्यासाठी पाण्याने एकदा धुवून घेतलं म्हणजे वास येणार नाही. आणि आज तर हे दूध आपोआप फाटलेलं आहे, म्हणजे थोडंसं खराब व्हायला चाललेलं होतं, तर त्याचा आंबट वास जर असेल तर तोही निघून जाईल आणि आपल्या पनीरला टेस्ट एकदम छान मार्केटसारखी येईल. आणि गाळणीमध्ये मी असंच 5 ते 7 मिनिटे ठेवलं होतं. आणि आता एक स्वच्छ रुमाल घेऊन त्यामध्ये आपण पूर्ण पाणी असेल तेवढं आपण पिळून काढणार आहोत. तर बघू शकता, जेवढं तुम्ही घट्ट पिळणार छान तेवढं आपलं पनीर छान होईल. तर अशा पद्धतीने पूर्ण घट्ट पिळून घ्यायचं आहे. जेवढं पाणी असेल तेवढं बाहेर निघेल, तेवढं पनीर मस्त छान बनेल. तर अजून असं मी याच्यामध्ये पोटली करून एक 5 मिनिटे ठेवलेलं आहे. आणि हे असं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर 5 मिनिटे तशीच पोटली बनवून ठेवल्यानंतर एका पातेल्यामध्ये खाली पनीरची पोटली ठेवून वरती आपण वजन ठेवायचं आहे. तर इथे मी पाण्यानं भरलेलं पातेलं ठेवलेलं आहे. तुम्ही काही खलबत्ता वगैरे ठेवू शकता. तर आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी मी बघत आहे. तसं 5 ते 6 तासानंतर पनीर तयार होतं, पण रात्री बनवल्यामुळे मी दुसऱ्या दिवशी सकाळी काढलेलं आहे. तर पनीर आपलं मस्त तयार झालेलं आहे. जर पनीर लगेच वापरायचं नसेल तर आणि अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये डीप करून ठेवू शकतो, किंवा जर असं ठेवायचं नसेल तर मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करूनही आपण ठेवू शकतो. तर पनीरच्या वरती जे ब्राउनिश 2-3 तुम्हाला डॉट दिसत आहे, तर दूध थोडंसं खाली तळाला लागलेलं आहे, तर त्याचे ते 2-3 डॉट्स दिसत आहेत. पनीर कट केलेलं आहे, बघू शकता. एकदम मस्त मार्केटसारखं पनीर आपलं तयार झालेलं आहे. तर दूध जर कधी जास्त असेल तर आपण अशा प्रकारे पनीर बनवू शकतो. तर मस्त सॉफ्ट आणि खूप छान पनीर झालेलं आहे. जर तुम्हाला पनीरची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईकही करा. आता हे कट केलेलं पनीर आपण पाण्यामध्ये पूर्णपणे डीप होईल असं ठेवणार आहोत. तर हे पनीर आता रेडी आहे. मस्त आपण भाजी, राईस वगैरे काहीही बनवू शकतो किंवा पनीर चिली. आणि पनीर ज्या भांड्यामध्ये आपण ठेवलेलं आहे त्यातील पाणी रोज चेंज करायचं आहे, नाहीतर पनीर खराब होतं आणि त्याचा वास येतो. पनीर मी आता एका डब्यामध्ये ठेवलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा हा व्हिडिओ आहे जो मी राईस बनवत आहे. तर टिफिनसाठी बनवणार आहे. तर एका कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि थोडीशी मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये कांदा घालणार आहे. सकाळच्या घाई गडबडीतली ही रेसिपी आहे डेली कुकिंगची, ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि आता थोडासा कढीपत्ता घालूयात. आणि आता आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेऊयात. आणि आता यामध्ये लाल तिखट आणि थोडासा बिर्याणी मसाला घालणार आहोत आणि त्यानंतर राईस घालणार आहोत. राईस मी थोडासा शिजवून घेतलेला आहे तेल घालून. तर राईस पूर्णपणे थंड करायचा असतो, पण एवढा वेळ नव्हता, तर पूर्ण थंड झालेला नाही. तर आता राईस घातलेला आहे.
आणि राईस पूर्णपणे थंड झालेला नसल्यामुळे थोड्याशा अशा गुठळ्या राहिलेल्या आहेत, त्या मी हाताने थोड्या प्रेस करून घेते, म्हणजे राईस सुट्टा होईल. आणि आपण जे पनीर बनवलेलं आहे त्यातील एक पीस घेऊन कट करून मी राईसमध्ये घातलेला आहे. तर आता व्यवस्थित परतून घेऊयात आणि यामध्ये आता घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातलेलं आहे. राईस जेवढा छान परतणार तेवढा मस्त टेस्टी लागणार. आता पनीर राईसमध्ये भरपूर अशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. राईस लोखंडाच्या कढईमध्ये बनवल्यामुळे अजूनच जास्त टेस्ट येणार आहे. तर मस्त अशी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालूनही थोडंसं परतून घेऊया. तर मस्त असा पनीर राईस तयारच होत आलेला आहे. सकाळी घाई गडबडीच्या वेळी पटकन बनतो, जास्त वेळही लागत नाही आणि मुलांनाही एकदम खाण्यासाठी जरा वेगळं काहीतरी छान वाटतं. तर मस्त अशी रेसिपी आजची तयार आहे. आपण पनीर पण बनवला आणि त्याच पनीरपासून मी तुम्हाला राईसही बनवून दाखवला. तर मस्त असा पनीर राईस तयार झालेला आहे आणि आता टिफिनमध्ये मी भरून घेत आहे. तर असंच मस्त घरच्या घरी पनीर बनवून आपण हवं तेव्हा पनीरचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो किंवा मुलांनाही पनीर थोडंसं फ्राय करूनही देऊ शकतो, कारण मुलांच्या हेल्थसाठी पण पनीर चांगलं असतं. जर तुम्हाला माझी पनीरची रेसिपी आणि पनीर राईसची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.